अकोला पोलिसांची खुल्या जागेत दारू पिणाऱ्या सत्तावन्न इसमाविरुद्ध प्रभावी कारवाई. नाकाबंदी दरम्यान बेशिस्त वाहन चालकाकडून अठ्ठ्या अडसष्ट हजार सातशे पन्नास रुपयाचा दंड वसूल. अकोला जिल्ह्यात कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये तसेच नागरिकांना सुरक्षित आणि शांततामय वातावरण मिळावे याकरिता पोलीस अधीक्षक श्री अर्चित चांडक यांनी जिल्ह्यात आकस्मिक नाकाबंदी व आयोजन करून सार्वजनिक ठिकाणी दारू पिणाऱ्या इसमावर कडक कारवाईची मोहीम हाती घेतली आहे. सदर नाकाबंदी दरम्यान पोलीस विभागाच्या वतीने दिनांक तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसचे आठ वाजता ते चोवीस वाजता पर्यंत आकस्मिक नाकाबंदीचे आयोजन करून तसेच विशेष.